नमस्कार, मी Sandhya Bhave. आज आपण गुडघेदुखी यावरती कुठले व्यायाम करायचे आहे याचा विचार करणार. खरं गुडघेदुखी ही आता सर्वसामान्य पण दुखणं झालेलं आहे. अगदी तरुणांपासून वृद्धांपर्यंत आपण गुडघे दुखतात हे ऐकलेलं आहे. याचं कारणच आहे की जीवनशैली. आता तुम्ही म्हणाल सारखं सारखं काय जीवनशैली म्हणताय. पहा, पूर्वी आपण काय करायचो तर सायकलवर जायचो. आता सायकल आता कालबाह्य झाली आहे. आपण आता टू व्हीलर फोर व्हीलरमधून गाड्यामधून फिरतो. पूर्वी आपण जिना पायऱ्या चढत चढत जायचो, आता आपण लिफ्टचा वापर करायला लागलोय. पूर्वी आपण जेवण खाली मांडी घालून बसून करायचो आणि आता आपण डायनिंग टेबलचा वापर करतो. आपण आता अगदी देवाची पूजा सुद्धा लोक आता खाली मांडून करत नाहीयेत. एक तर देवाला असं उंच ठेवतात, तिथल्या तिथं पूजा करतात, किंवा थोडं वर ठेवून स्टूल घेऊन देवाची पूजा करतात. म्हणजे खाली बसणं, गुडघ्याच्या ज्या नैसर्गिक हालचाली होत त्या त्या आता बंद झालेल्या आहेत आणि त्यामुळे ह्यासारखे दुखणे ही वाढलेले आहेत. आणि यामुळे काय आहे, हे दुष्टचक्र आहे. पहा, आपण गुडघे दुखायला लागले की आपल्या शारीरिक हालचाली मंदावतात, फिरणं बंद होतं आणि मग आपलं वजन वाढतं. वजन वाढलं की परत त्याचा भार आपल्या गुडघ्यावर येतो आणि परत गुडघे जास्त दुखायला लागतात. तर हे चक्र भेदायचं असेल तर त्याला व्यायामाशिवाय पर्याय नाही आहे. तर मग आपण काय करायचंय, तर अगदी साधी साधी जी व्यायाम आहेत ते आपण आता करून पाहणार आहोत. अगदी साधे व्यायाम करायचे, खूप मोठेले व्यायाम आपल्याला करायचे नाहीयेत, सहज सुलभ. आता मी खाली बसलेले आहे, चटईवर बसून दाखवते, पण तुम्हाला जर बेडवर बसून जर करायचे असतील तरी हे आपण करू शकतो. तर त्यासाठी काय करायचंय, सुरुवातीला हे दोन्ही पाय आपले समोर घ्यायचे. दोन्ही पाय समोर घेतल्यानंतर दोन्ही हात आपले कमरे शेजारी ठेवायचे, जिथे आपल्याला कम्फर्टेबल आरामदायी वाटेल त्या ठिकाणी ठेवायचे आणि दोन्ही पायाच्या मागे पुढे अशा हालचाली करायच्या, दहा वेळा करायच्या. पण ह्या हालचाली करताना एक लक्षात ठेवायचं, नुसते असे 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 करायचे नाही, तर पूर्ण पाय खाली न्यायचे आणि परत वर न्यायचे. म्हणजे ह्याच्या जे काही ताण आहे ते आपल्याला गुडघ्याच्या इथं दाखवले पाहिजे. चला करूया. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. असं दोनदा तीनदा करा. त्याच्यानंतर काय करायचे, बरोबर असं फिरवायचे गोलाकार, एका बाजूने आधी गोलाकार फिरवायचे, एक, तेही असे खाल जाणवलं पाहिजे. या इथे इथे आपल्या हात लागला तर गुडघ्यावर ठेवा, जाणवायला पाहिजे की इथे हालचाली होतात, ते ताण बसतोय तो. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. विरुद्ध बाजूनी एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. आता काय करायचं, दोन्ही पायात अंतर घ्यायचं आणि दोन्ही पायात हात अंतर घेतल्यानंतर आपले अंगठे आतल्या बाजूने आणि करंगळी बाहेरच्या बाजूने. एक, जमिनीला टेकू. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस. जाणवतंय ना आपल्याला, गुडघ्याच्या इथं आपल्याला ताण जाणवतो. त्यानंतर दोन्ही पाय जुळून घ्यायचे, दोन्ही हात गुडघ्यांवर ठेवायचे आणि गुडघ्यांवर खाली करायचे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस. आता काय करायचं, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस. सोपं आहे, फार अवघड अजिबात नाही आहे. त्यानंतर काय करायचं आहे की आपला हा डावा पाय आहे त्याच्या खाली हाताने आधार द्यायचा आहे आणि डावा पाय वर खाली करायचा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. मग गोलाकार फिरवायचा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. विरुद्ध बाजूने फिरवायचा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. नंतर हाच पाय काय करायचा, आपल्या मांडीवर ठेवायचा. याची टाच जी आहे ती बरोबर आपल्या पोटाच्या इथे लागली पाहिजे. हं?
आणि नंतर हा गुडघा आहे खाली दाबायचा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, चांगला जा-, जाणवला पाहिजे, सात, आठ, नऊ, दहा. नुसता असा असा करायचा नाही, तर त्याला खाली पूर्ण प्रेस करायचा. हं? त्याच्यानंतर हा पाय जो आहे तो असा दोन्ही हाताने पकडायचा आहे, जास्तीत जास्त वर न्यायचा आहे. अर्थात तुम्ही म्हणाल जितका जाईल तितका, पण जितका वर नेता येईल तितका प्रयत्न करायचा. आणि आपण बाळाला कसं जोजवतो तसं करायचं. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ आणि दहा. आता ह्याच पूरक हालचाली आपल्या उजव्या पायाने करायच्या. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. विरुद्ध बाजूने एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. हा पाय परत आपला मांडीवर घ्यायचा आहे आणि त्याला खाली प्रेस करायचं. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ आणि दहा. आता हा पाय वर घ्या आणि त्याला हे करा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. आहेत की नाही? सोपे आहेत की नाही? पण आपल्या शरीराच्या सग गुडघ्याच्या सगळ्या काही ज्या शिरा आहेत त्या मोकळ्या होतात आणि आपली गुडघेदुखी थांबण्यासाठी यासाठी मदत होते. तर हे व्यायाम तुम्ही नक्की करा. यानंतर अजूनही बरेच व्यायाम आहेत गुडघ्यांसाठी. खुर्चीवर बसून आहे, उभ्याने आहे, पोटावर झोपून आहे, ते आपण नंतर पाहूया. पण सध्या या सोप्याकडून अवघडाकडे जायचं असतं, तर हे सोपे सोपे व्यायाम करायला मात्र तुम्ही नक्की सुरुवात करा आणि त्याचा जो काही अनुभव येईल तो तुम्ही मला कळवा. माझ्या कमेंट्स बॉक्समध्ये तुमचे अनुभव तुम्ही मला सांगा. त्याचप्रमाणे माझा जर हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही नक्की तो शेअर करा, इतरांना पाठवा, लाईक करा आणि अजून माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच करा. माझे चैतन्य योग वर्ग आहेत, योगाचे क्लासेस मी घेते. तुम्हाला जर माझं शिकवणं किंवा माझे व्यायाम प्रकार तुम्हाला आवडत असतील तर तुम्ही माझा ऑनलाईन वर्ग आहे, तुम्ही नक्की जॉईन करू शकता. त्यासाठी माझा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मोबाईल नंबर आहे, त्यावर तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकता. धन्यवाद.